लाखोंच्यावर गर्दी झाल्यामुळे नियोजनाचा उडाला फज्जा, चेंगराचेंगरीत अनेक भाविक जखमी. सावरगाव मच्छिंद्रनाथांचा समाधीस्नान सोहळ्यानिमित्ताने सावरगाव मायंबा येथे राज्यभरातून अनेक ठिकाणावरून भाविकांनी दर्शनासाठी गडावर गर्दी केली होती. वर्षातून एकदाच या समाधीला हात लावून दर्शन घेता येते. या गडाचा प्रसार देशभरात मोठ्या प्रमाणात पसरत आहे. यामुळे दरवर्षी या ठिकाणी गर्दीचे प्रमाण वाढतच चालले आहे. यावर्षी म्हणजे काल अमावस्याच्या रात्री गडावर जवळपास 5 ते 6 लाख भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. ट्रस्टी मार्फत या ठिकाणी नेहमीप्रमाणे विविध प्रकारची व्यवस्था करण्यात आली होती. मात्र काहीतरी नियोजनात कमतरता पडली असावी. यातून लांबून येणाऱ्या भाविक भक्तांची गैरसोय झाल्याचे समोर आले. अनेक ठिकाणी धक्काबुक्की, चेंगराचेंगरी, ढकलाढकली यामुळे अनेक जण जखमी देखील झाले. काही भाविकांनी VIP pass घेऊन देखील त्यांना VIP सारखे दर्शन मिळाले नाही. अनेक ठिकाणी पोलिसांना देखील एवढी जनता सांभाळणं मुश्किल झाले होते. एवढ्या मोठ्या जनसमुदायासमोर सर्वजण हतबल झाले होते. काहींना तर समाधीला हात लावून दर्शन देखील मिळाले नाही. एवढ्या लांबून दर्शनासाठी आलेल्या काही भाविकांच्या पदरी निराशा पडली. यात नेमकी कमतरता काय व कशाची पडली यावर विचार करण्याची गरज आहे. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
इथे.
करण पवार माईक पशी या. करण पवार, करण पवार माईक पशी या.
सतीश शेळके माईक पशी या.
नाव पोपट कांतीलाल पवार. मी धनगरवाडी पिंपळा येथून आलेलो आहे. या ठिकाणी आम्ही 7 वाजल्यापासून आलो होतो. गर्दीने इथं शेवटच्या अंतिम टप्प्यात आल्यानंतर लोकांनी जास्त गर्दी केली आणि पोल मोडून टाकले आणि दाबल्यानंतर माझ्या हाताला जखम झाली. तर काय होते, जास्त जे पाठीमागून येते ते मागं ढकलतात आणि पुढे जे चालले त्यांना त्रास होतो म्हणजे. आणि जास्त इकडून VIP पासवाले बी जातात आणि तिकडून मागून येणारे ढकलतात. ते पोलीस यंत्रणा थोडीशी विस्कळीत झाल्यामुळं हे असं जास्त दुखापतीचं हे होतं आहे, म्हणजे भाविकांना त्रास होतो आहे. तर या ठिकाणी निश्चित या भाविकांच्या शिस्तीचं आणि पोलीस यंत्रणेने ह्या शिस्तीचं हे केलं पाहिजे, लोकांना शिस्त लावली पाहिजे आणि सांगितलं पाहिजे.